हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सकाळी सकाळी मस्त अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर बघा, आता ना सध्या उजेड लवकर पडतच नाही, सात वाजेला थोडा उजेड पडायला लागतो. तर बघा, आता तरी सव्वा सात वाजलेले आहेत, तरी आता थोडासा उजेड दिसतोय. तर सहा साडेसहापर्यंत खूप अंधार असतो आणि मस्त सकाळी जेव्हा मी स्वयंपाक करत असते ना, तेव्हा सकाळी मस्त असे ऊन येतं, सूर्याचे किरण मस्त खिडकीतून येतात. आणि आता माझा चालू आहे स्वयंपाक. तर जर कोणाला पित्ताचा त्रास होत असेल किंवा पालक खाऊन पित्ताचा त्रास होत असेल तर तुम्ही मुगाची डाळ त्याच्यामध्ये मिक्स करू शकता. तर मी अशाच प्रकारे बनवत असते, तर अजिबात पित्त होत नाही, तर छान बनते आणि त्राससुद्धा होत नाही त्याचा. तर मस्त सकाळ झालेली होती, स्वयंपाक झाला, दीदीला भाजी पोळी सुकी करून दिलेली होती आणि आमच्यासाठी पातळ भाजी बनवलेली होती. आणि आता सासूबाईंची झालेली आहे आंघोळ, तर त्यांना चहा बनवून दिला. आणि माझा आधीच होतो, माझी लवकर आंघोळ होते, दीदीची, माझी आणि दीदीच्या पप्पांची, कारण त्यांना जायचं असतं ड्युटीला आणि दीदीला पण स्कूलला जायचं असतं. त्याच्यामुळे मग त्यांना म्हटलं स सगळ्यात शेवटी तुम्ही आंघोळ करत जा. तर त्या मग शेवटी आंघोळ करत असतात, मग त्याच्यानंतर शेवटी त्यांचा चहा होतो. तर आता मी आवरायला घेतलेला आहे. सामान लावताना आहे ना खूप धूळ बसत होती, तर म्हटलं चला आता परत कुशनचे जे वरचे पांढरे कवर होते ते धुवून टाकलेले आहेत मी. आणि आता म्हटलं टिपॉई साफ करू, कारण काचेचं काच आहे ना टिपॉईचं, काचेचं आहे, तर त्याला मग डाग पडतात, धूळ बसते, लगेच धूळ दिसते. हे काळं आहे त्याच्यामुळे काळा कलर आहे त्याचा, तर खूप धूळ बसलेली होती. तर म्हटलं चला. आणि परत हॉल आवरायला घेतलेला होता मी. तर बघा, धूळ अशी दिसत नाही मोबाईलमध्ये, पण खूप धूळ होती. तर सिम्पल असं पाणी टाकलेलं आहे मी आणि पेपर असतो आपला न्यूजपेपर, तर त्यानेच पुसून घेत आहे मी. तर आपण एखाद्या लिक्विडने पुसतो ना, तसं त्याचीसुद्धा गरज पडत नाही, एकदम असं स्वच्छ होतो. तर बघा, मी पुसून घेतलेलं आहे. दोन वेळा पुसते, एका एकदा पाणी टाकून परत ओलं होतं ते पेपर, त्याच्यानंतर मग कोरड्या पेपराने किंवा ड्राय पेपरने परत एकदा पुसून घेत असते. आणि बघा कसं चमकतोय, तर मस्त शाईन आलेली आहे त्याला. आणि त्याच्यावर मग कवर टाकून देते. आणि सोफ्याचे जे कवर धुतलेले होते ते पण सुकलेत, कारण जाळीचे कवर आहेत ना, तर ते लगेच खराब होतात.
तर बघा, पितळी भांडे अजून गोणीमध्येच भरलेले आहेत, तर ते पण घासायचे आहेत. हा जो पसारा दिसतोय तो पसारा आवरायला घेतलेला आहे. तर या दोन्ही गोणीमध्ये भांडेच आहे. एका गोणीमध्ये पितळी भांडे आणि एका गोणीमध्ये स्टीलचे भांडे. सगळे मी काही काढलेले नाहीत आणि टी व्हीसुद्धा लावायचा नाही, त्याच्यामुळे तो पण तसाच पडलेला आहे. आणि इकडे ह्या दोन गोण्या आहेत, त्याच्यामध्ये घरचं आमचं जो धान्य येतो तर तोच आणलेला आहे. तुरी तूर आहे आणि हे बघा मठ आहे, घरचा आमचा गावरानी मठ आहे. तर मठ कापणीचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तर ते पण सुकायला टाकायचं होतं आणि ठेवायचं होतं वर्षभर पुरेल असं, कारण लगेच त्याला कीड लागते आणि कुठल्याही धान्याला लगेच कीड जाळं लागते, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थित साठवून ठेवावं लागतं. त्याच्यासाठी मग मी ना वरच्या मजल्यावर घेऊन गेलेली आहे ते. आणि तूर मग अंगणामध्ये उन्हाला ठेवलेली होती, तर हे कवर लावून घेत होते मी. तर ज्या खुर्च्या होत्या त्या आधी दरवाजाकडे होत्या, त्याच्यानंतर मग इकडे ठेवलेल्या आहेत मी, कारण तिथे मला देव्हारा ठेवायचा होता, कारण देव्हारा मांडलेला नव्हता. छोटाच आहे माझ्याकडे देव्हारा, तर तो बेडरूममध्ये होता. मग इथे आल्यापासून काही लावलेला नव्हता, त्याच्यामुळे मग मी आता म्हटलं देवघराला जागा करून घेते. देवघर मोठं करायचं आहे मला वरच्या मजल्यावर, पण जेव्हा फर्निचर होईल तेव्हाच मी करेल. आणि असं सेट केलेलं आहे बघा. सगळं काम आवरून झाल्यावर संध्याकाळची वेळ झालेलीच होती. तर बघा स्वयंपाक करत होते. स्वयंपाकामध्ये तुम्हाला आवडणार नाही, आवडेल की नाही मला माहिती नाही, पण बघा भगर करणार होते मी. तर ही भगर ना इतकी मस्त लागते आणि ही गावरानी भगर आहे, दुकानात मिळते तशी नाही, आणि म्हणून मग तिचा कलर असा काळपट दिसतोय. तर दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुतली ना तर पांढरी शुभ्र होते आणि हीच भगर चांगली चवीला असते. तर आजकाल आहे ना दगदगीच्या जीवनामध्ये किंवा घाईच्या जीवनामध्ये खाण्याकडे तर अजिबात लक्ष नसतं, त्याच्यामुळे म्हटलं चला जुन्या गोष्टींकडे वळूया. पूर्वीचे लोक जे खायचे ना ते तर आता कोणीच खात नाही, म्हणून मग तब्येत बिघडणं, कमी वयात भरपूर असे आजार लागणं, अशा गोष्टी होत असतात. तर आता आम्ही ठरवलेलं आहे की नागली नाचणी जी असते ती दळायची, तिच्या भाकरी करायच्या आणि परत भगर जे आपलं जे बिना केमिकलचं मिळतं तेच खायचं जेवणामध्ये तरी. आणि आम्ही तर बाहेरचं अजिबात खात नाही, अजिबात म्हणजे अजिबातच खात नाही, कधीच खात नाही, घरचंच खातो. कारण धान्य आपलं शेतातलंच असतं, त्याच्यामुळे आम्हाला माहिती असतं की कुठलं चांगलं आहे आणि कुठलं पॉलिश केलेलं वगैरे सगळं आम्हाला ओळखता येतं. तर त्याच्यामुळे इथे स्टॉल लागलेला होता, तर दीदीच्या पप्पाने भगर आणलेली होती, साव्याची भगर आहे ही.
तर बघा, धुवून मस्त पांढरी शुभ्र झालेली होती आणि तिला कसं बनवतात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तर भरपूर असं पाणी टाकलेलं आहे, जसं आपण भात बनवतो तशी बनवायची नाही. तर निम्मीपेक्षा जास्त पाणी टाकायचं आणि अर्धवट शिजली, पन्नास टक्के शिजली की मग त्याचं वरचं जो पाणी असतो तो काढून टाकायचा असतो आणि लगेच वाफेवर शिजू द्यायची असते. पाण्यातच मी मीठ घातलेलं होतं, नंतर घालता येत नाही, मिक्स करता येत नाही, त्याच्यामुळे मग मिठाचं प्रमाण पण आधीच करावा लागतो. तर बघा, मी पाणी काढून घेतलेलं आहे त्याचं आणि हे आता गॅसवर ठेवेल आणि पाच मिनिटभर फक्त मी झाकण लावून ठेवून देईल. बरोबर वाफेवरच मस्त शिजते. आणि हे पाणी तुम्ही लहान मुलांनासुद्धा प्यायला देऊ शकता आणि आपणही पिऊ शकतो, त्याचं काहीच प्रॉब्लेम नाही, त्याच्यामध्ये काहीच असं हे नसतं. लहान मुलांना कसं आपण भाताचं पाणी देतो, डाळीचं पाणी देतो, त्याच्यापेक्षा नाचणीचं पेज किंवा याचं भगरचं पाणी असं दिलं ना तरी त्यांना खोकला वगैरे होणार नाही. भाताचं कसं लगेच लहान मुलांना कफ खोकला होतो, तर भाताचं पाणी देण्याऐवजी तुम्ही भगरचं पाणी दिलं, खा खायला पण होते आणि पाणी पण निघतं. तर एकदम बेस्ट उपाय आहे हा लहान मुलांसाठी. तर बघा, इथे भगर झालेली होती आणि मी बनवणार आहे ज्वारीच्या भाकरी. संध्याकाळी शक्यतोवर ज्वारीच्या भाकरी किंवा बाजरीच्या भाकरी असतात आमच्याकडे आणि चपात्या सकाळीच असतात, कारण कारण दीदीसाठी डब्याला चपाती कंपल्सरी आहे, त्याच्यामुळे मग चपाती खातो सकाळी आणि संध्याकाळी भाकरी बनवतो. तर बघा, तेच पाणी मी आता या पिठामध्ये मिक्स करणार आहे, कारण पीठ कधीचं होतं तर भाकरी येत नव्हती, म्हणून आपण गरम पाणी त्याच्यामध्ये मिक्स करतो नाही का, तर त्याच्याने भाकरी मस्त होते. तर त्याचंच पाणी म्हटलं कशाला वाया घालायचं, तर त्याच्यासाठी मग ते भगरचं पाणी उरलेलं होतं तेच मी त्याच्यामध्ये मिक्स करून तीन भाकरी होतील असं पीठ घेतलेलं आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून, गरम होतं त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेणार आहे आणि थोडा वेळ बाजूला ठेवून देणार आहे, म्हणजे भाकरी एकदम व्यवस्थित होते. तर बघा, आता मस्त मिक्स झालेला आहे, थंड पाणी घेण्याची सुद्धा गरज नाही. तर ते पाणी म्हटलं फेकण्यापेक्षा भाकरीमध्येच मिक्स करते आणि मीठ आधीच त्याच्यामध्ये घातलेलं होतं, तर भाकरीसुद्धा मस्त खारट खारट लागत होती. तर खूप मस्त सगळ्यांना आवडली. भगर कसं कधीच खात नाही आपण कोणाला, तर तुम्ही जर बघत असाल तर तुम्ही पहिल्यांदाच ऐकली असेल भगर, जी उपवासाला आपण खातो कधीतरी, तर त्याचे इतके फायदे आहेत, पण आजकाल तर कोणी खात नाही. असं वाटतं की काय खायचं आपण पूर्वीचं, असं लोकांना वाटतं, पण पूर्वीचंच खाणं एकदम बेस्ट आहे.
काही लोकांना तर लाज वाटत असेल की आपण कशाला खायचं हे चांगलं. आता तर हॉटेलमध्ये पिझ्झा, बर्गर, बिर्याणी हे सगळ्या गोष्टी तर नुसत्या भारी वाटतात, पण आपल्या शरीरासाठी एकदम हानिकारक असतात. तर जेवढं आपण नॅचरल खाऊ तेवढंच आरोग्याने चांगलं असू. तर बाकी दुसरं काहीच नाही. कितीही पैसा कितीही काही येऊ द्या, जर खाण्याकडे लक्ष असलं ना किंवा खाण्यावर कंट्रोल असला ना तर आपलं आरोग्य एकदम चांगलं असतं. आमचं तर अजिबात बाहेरचं खाणं नसतं, घरचंच म्हणजे घरचंच, आणि खा बाहेरचं आम्हाला अजिबात पचतसुद्धा नाही. त्याच्यामुळे आजारी तर आम्ही म्हणजे कमी प्रमाणातच पडतो. वर्षातून एकदा सर्दी, खोकला किंवा जेव्हा वातावरण काही बदललं तेव्हाच आजारी पडतो, नाहीतर कधीच नाही पडत. तर इथे मी आता भाकरी मस्त बनवून घेते. आम्ही तिघंच भाकरी खातो, दीदी कधीतरी खाते. म्हणजे तिला आता भगर बनवलेली आहे तर भगरच खाणार किंवा भात असलं तर भातच खाणार. म्हणून मग माझ्यासाठी, दीदीच्या पप्पांसाठी आणि दीदीच्या आजीसाठी असं फक्त तीनच भाकरी बनवणार आहे. तर तेवढ्या बस होतात. आणि दीदी मग तिचं मन झालं तर खाते, नाही तर मग तशीच पडते. त्याच्यामुळे मग तिच्यासाठी नाही बनवली आणि तिला मग जबरदस्ती करावी लागते. आणि जेव्हा ती गरम गरम मी शेकत असते ना तेव्हा खाते. कसं मुलांना सुरुवातीपासूनच लहानपणापासूनच अशा गोष्टी दिसल्या ना तेव्हा आपण जसं खातो ना तशी आवड निर्माण होते मुलांना. आणि जर बाहेरचं जास्त खाणं असलं की मग जेवण नकोच म्हणतात मुलं तर. पण आमचं तसं नाही आहे, बाहेरचं कमीच असतं मुलांनासुद्धा. जास्त म्हणजे एवढं पिझ्झा बर्गर वगैरे हे तर बाहेरचं पार्सल आम्ही मागवतच नाही, मुलांसाठीसुद्धा नाही. फक्त बड्डेच्या दिवशी केक वगैरे येत असतो, नाहीतर नाही. तर असं असतं. आणि मुलंसुद्धा आवडीने खात असतात, त्यांनासुद्धा समजतं मग आपण काय खाल्लं पाहिजे किंवा काय नाही. तर इथे मी व्हिडिओ स्पीडने केलेला आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्याच्यासाठी. तर मस्त भाकरी बनवून झालेले आहेत आणि भगरसुद्धा तुम्ही बघू शकता किती पांढरी शुभ्र दिसत आहे.
तर मंडळी, व्हिडिओचा इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.